आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नाभिक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार: आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला शहरासह तालुक्यातील नाभिक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार असल्याची ग्वाही आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी 50 लाखाचा निधी दिल्याबद्दल नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी आमदार शहाजीबापू पाटील बोलत होते. संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी नगरविकास विभागाकडून 50 लाखाचा निधी मंजूर केला आहे. शुक्रवारी 30 ऑगस्ट रोजी संत सेना महाराज पुण्यतिथी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रेवनील ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. वासुद केदारमाळा येथे भजनी मंडळाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते संत सेना महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून आरती करण्यात आली. आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिर दुसरा मजला बांधकामासाठी 50 लाखाचा निधी दिल्याबद्दल नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना विभाग प्रमुख प्राध्यापक संजय माने, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, माजी नगरसेवक सोमेश यावलकर, सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब ठोकळे, शिवसेना SC आघाडी तालुका प्रमुख दीपक आयवळे तसेच विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते व तालुक्यातील बहुसंख्य नाभिक समाज बांधव उपस्थित होते. शुभम आयवळे, TV 7 news, Sangola.